भारतीय संविधान शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करावा, विजय वाकोडे. भारतीय संविधानामुळेच आपला देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. विविध भाषा, विविध प्रांत, अनेक जाती, धर्म यांना एकत्र जोडण्याचे काम संविधानाने केलेले आहे. भारतीयांना मूलभूत हक्क, अधिकार असं आपल्या कर्तव्याशी सुद्धा जाणीव करून देण्याचं काम संविधान करत असते. अजूनसुद्धा मोठ्या प्रमाणात संविधान साक्षर भारत झालेला नाही. जर का संविधान जनजागृती करून लोकांना संविधानाचे मूलभूत माहिती होण्यासाठी, त्यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये संविधान रुजवण्यासाठी शालेय जीवनापासूनच शालेय अभ्यासक्रमात संविधानाचा समाविष्ट करावा, असे प्रतिपादन रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे यांनी केलं आहे. 26 नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात लोकनेते विजय वाकोडे यांच्या संयोजनात संविधान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव तसेच डॉक्टर भारत नांदोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संविधान पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. तसेच संविधान उद्देशिकेचेही सामूहिक वाचन करण्यात आले. डॉक्टर भारत नांदोरे यांनी स्वखर्चातून 50,000 संविधान पुस्तिका वाटप करण्याचा संकल्प केला आहे. लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम या अनुषंगाने जिल्ह्याभरात राबविण्यात येणार आहेत. आज या उपक्रमाची माहिती देण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांनी संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देत म्हणाले की, भारतीय संविधानाचा विचार सर्वांनी अंगीकार करत कर्तव्यप्राप्ती प्रत्येकाने जाणीव ठेवून आपल्या देश पुढे नेण्यासाठी योगदान देणे गरजेचं आहे. संविधान पुस्तक वाटपाचा उपक्रम खूपच स्तुत्य आहे. या माध्यमातून संविधान साक्षरता जनमानसात होण्यासाठी मोठे योगदान असेल, स्वतःचा हक्क आणि अधिकारांची सुद्धा जाणीव होईल, असे म्हणत संविधान जनजागृती चळवळ निर्माण व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीरभाऊ साळवे, Swaraj newz Marathi चे संपादक अमर गालफाडे सर, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिषभाई वाकोडे, रिपब्लिकन सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, शहर जिल्हाध्यक्ष निलेश डुमने, राहुलदादा घनसावंत, आशाताई मालसमिंदर, द्वारकाबाई गंडले यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वाहिवळ यांनी केलं आहे.
आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान पुस्तक नेमकं काय आहे आणि संविधानातून माणसाला कशी ऊर्जा मिळू शकते हे वाचल्यानंतरच कळेल, म्हणून हे छोटं पुस्तक तयार केलेलं आहे. आणि आमचा संकल्प आहे की प्रत्येक घरामध्ये हे पुस्तक असलं पाहिजे, घरातील प्रत्येकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे, म्हणून आम्ही हर घर संविधान हा उपक्रम राबवत आहोत. सर्व मान्यवरांच्या मदतीने, आदरणीय वाकोडे साहेबांच्या मदतीने हा उपक्रम संपूर्ण परभणी जिल्ह्यात तथा आम्ही भविष्यामध्ये याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत.
यांना नमन करतो.
आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलं आणि आज 26 नोव्हेंबर हा संविधान दिन आहे. मोठ्या उत्साहानं आपण इथे साजरा करत आहोत. सर्व परभणीकरांना, सर्व आपल्या लोकांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपलं संविधान अधिकाधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी पुढं आलं पाहिजे. जनसामान्याला संविधान कळावं यासाठी डॉक्टर नांदुरे साहेबांनी हा जो काही भूमिका घेतलेली आहे, त्यांनी पुस्तकाचं इथं 10,000 कॉपी देणार आहेत, त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि सर्वांना पुनश्च संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज भारतीय संविधान दिन आहे आणि संविधानाचा अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. या देशामध्ये 15 ऑगस्टला घर घर तिरंगा ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवण्यात आली. तसं या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान ही सुद्धा मोहीम राज्य शासनाने राबवावी अशी समस्त संविधानप्रेमी जनतेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आज या देशामध्ये 6000 जातीचे लोक राहतात आणि या 6000 जातीच्या लोकांना एकत्र ठेवणारं हे बाबासाहेबाचं संविधान हे जगामध्ये उत्कृष्ट ठरलेलं आहे. जगामध्ये बाबासाहेबांच्या या संविधानाला फार मोठी किंमत आहे आणि आमच्या संविधानामुळं जगामध्ये आमचा भारत देश हा लोकप्रिय देश झालेला आहे. त्यामुळं हे संविधान हे टिकलं पाहिजे. या देशातल्या काही मनुवादी शक्ती हे संविधान संपवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु समस्त संविधानप्रेमी जनतेने या संविधानाला बळकट करण्यासाठी, संविधानाला मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे.
साहेब, संविधान साक्षर अभियान असेल किंवा शालेय स्तरावर संविधानाचा विशेष अभ्यासक्रम जे की प्राथमिक स्तरापासून केंद्र किंवा राज्य शासनाच्या वतीने प्रकर्षाने राबवणं किती आवश्यकता आहे, ज्याच्यामुळे बरेच काही घडू शकते.
आणि संविधान हा विषय राज्य शासनाने शालेय शिक्षणामध्ये हा ठेवला पाहिजे, जेणेकरून संविधान हे लहान मुलांच्या डोक्यावर बिंबलं पाहिजे की संविधानाचं महत्त्व काय आहे. संविधान हे सर्व जातीला समान न्याय देणारं हे संविधान आहे. त्यामुळं ही मागणी आम्ही आजही करत आहोत. काल परवा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की घर घर संविधान ही मोहीम आम्ही सुरू करणार आहोत आणि देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राहणार आहे. त्यामुळं आज आम्ही त्यांना आठवण करू देऊ इच्छितो की त्यांनी ही मोहीम शासन लेवलवर शासनामार्फत घर घर संविधान राबवण्याची मोहीम सुरू करावी अशी या ठिकाणी हे करतो आणि समस्त जनतेला संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
भारतीय संविधानानिमित्त सर्वांना, सर्व बौद्ध बांधवांना, सर्व बहुजनांना माझ्या शुभेच्छा. आज जगातली लोकशाही पाहिली तर सर्वापेक्षा श्रेष्ठ लोकशाही आपल्या भारतामधली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली आहे. तर या संविधानाचा आणि या नियमावलीचा काटेकोरपणे पालन करून आपण भारतीय संविधान कसं मजबूत करता येईल या अनुषंगाने आपण सर्वांनी, सर्व बहुजनांनी एकत्रित प्रयत्न केले पाहिजे. या अनुषंगाने आजच्या दिवशी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन.
संविधान दिन.
संविधान दिनाच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज संविधान दिन हा सर्वांनीच साजरा केला पाहिजे. आपण जशी दिवाळी हे बाकीचे सण साजरे करतो, इतर सणापेक्षाही संविधान दिन हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्या भारतीय नागरिकांना मी सांगू इच्छिते की हा दिन आपल्या सणासारखा साजरा करायला पाहिजे आणि संविधान दिन हा नुसता साजरा करायचा नाही, तर त्याच्यामधले जे काही कर्तव्य आहेत त्याची अंमलबजावणी करणे हे सगळे आपल्या भारतीयांचं कर्तव्य आहे असे मी मानते. जे सर्व बांधवांना शुभेच्छा देते, थांबते. जय भीम.
संविधान दिन हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. संविधानानं आपल्याला मौलिक अधिकार दिलेले आहेत. या अधिकारामुळे आपण 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्रित राहून नांदत होतो आणि जगातील सर्वात मोठी जी लोकशाही आहे ती भारतामध्ये आहे. या संविधानाने लोकशाही दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेले आहे, तळागाळातल्या सामान्यातल्या सामान्य माणसापासून तर मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत बाबासाहेब आंबेडकर या संविधानामध्ये सगळ्यांना जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. समता, बंधुत्व, समानता हे सगळं दिलेलं आहे. या संविधान महोत्सव साजरा करत असताना सगळ्या बहुजनांना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.